खारेपाटचा आवाज बुलंद, Pritesh Mali अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात. पाणी व मूलभूत सुविधांसाठी प्रामाणिक संघर्षाचे आश्वासन. रायगड जिल्ह्यातील Pen Panchayat Samiti निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाशी पंचायत समिती गणात राजकीय वातावरण चांगलेच रंगले आहे. खारेपाट परिसरातील विविध समस्यांचा आवाज बुलंद करत अपक्ष उमेदवार प्रितेश अशोक माळी हे Auto Rickshaw या निशाणीवर निवडणूक रिंगणात उतरले आहेत. खारेपाटातील जनतेचा उमेदवार म्हणून ओळख निर्माण केलेल्या Pritesh Mali यांना वाशी गणातून मोठा जनसमर्थन मिळत असल्याचे चित्र आहे. विशेष म्हणजे त्यांच्या प्रचारात महिलांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून येत असून सामान्य माणसाची लढाई पैशाविरुद्ध असा संदेश ते देत आहेत. आमच्याकडे मोठा पैसा, भव्य होर्डिंग्ज किंवा खरेदी विक्रीचे राजकारण नाही, मात्र प्रामाणिकपणे संघर्ष करण्याची ताकद आणि जनतेचा विश्वास आहे, असे माळी यांनी सांगितले. पिण्याचे पाणी, मूलभूत सुविधा, महिला, तरुण, शेतकरी यांचे प्रश्न आणि खारेपाटचा सर्वांगीण विकास हेच आपल्या उमेदवारीचे मुख्य उद्दिष्ट असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. येत्या निवडणुकीत सामान्य माणसाच्या या लढ्याला बळ देण्यासाठी मतदान करण्याचे आवाहन त्यांनी वाशी गणातील मतदारांना केले आहे.
नमस्कार, माझी निशाणी रिक्षा आहे आणि मी एक अपक्ष उमेदवार आहे. माझ्या या निवडणुकीत लढण्याचं कारण म्हणजे या आपल्या खारेपाटातील विविध समस्या आहेत, त्याच्यातला मूळ कारण म्हणजे पाणी. या पाणी प्रश्नासाठी जेव्हा जमेल तेव्हाच मी एकच गोष्ट करेन की पाण्यासाठी संघर्ष कसा करता येईल आणि त्या संघर्षामधून मला खारेपाट जनतेला पाणी कसं देता येईल याच्यासाठी मी सतत प्रयत्न करीन.
तुम्ही जे गळ्यात आता बाटल्या, रिकाम्या बाटल्या आणि महिला दिसतात हंडा घेऊन, तर याचं मेन कारण काय आहे?
याचं मेन कारण म्हणजे आमच्याकडे या अनेक वर्षापासून विविध कोटीच्या निध्या आल्या, पण आम्हाला काय पाणी काही मिळालं नाही. पाणी मिळालं नाही म्हणजे पाणी मिळतोय पण ते 3 दिवस आड, 4 दिवस आड, रात्री येतो, अपरात्री येतो. त्याच्या कारणाने काय झालंय, या जनतेला एकच सांगायचं आहे की पाण्यासाठी आपल्याला संघर्ष करायचा असेल तर माझ्यासारख्या एक सामान्य माणसाला आपण निवडून देणं खूप गरजेचं आहे.
आपल्या या वाशी विभागामध्ये 45 गणातून Pritesh Mali साहेब हे अपक्ष म्हणून उभे राहिलेले आहेत आणि तेही एक सामाजिक कार्यकर्ता आहेत. आम्ही प्रत्येक वेळी जेव्हा सामाजिक उपोषण वगैरे किंवा आंदोलनं करतो त्यावेळी खंबीर पाठिंबा हा Pritesh Mali यांचा असतो आणि आज ते अपक्ष म्हणून उमेदवार आहेत आणि समाजाने हा विचार करायला पाहिजे की आपल्यासाठी जो प्रत्येक वेळी धावून येतो त्याच्यासाठी आपण धावून गेला पाहिजे. कारण का आजची जी निवडणूक आहे त्या आर्थिक निकषावर लढले गेले आहेत, पण Pritesh Mali हे सर्वसामान्य घरातले व्यक्ती आहेत आणि अशा व्यक्ती जेव्हा आपल्या सामाजिक कार्यामध्ये वेळ देऊन आर्थिक भूदंड घेऊन ते सहभाग घेतात, अशा वेळी आपण त्यांना आपलं मतदान करून ह्या विभागामध्ये निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायला हवे.
आपल्याला या निवडणुकीत विचार करायचा की येणारं पाकिट 500 हजारचं 200चं आपल्याला मान्य आहे की आपल्याला येत्या काळामध्ये पाणीची प्रश्न सोडवणारा आपला धडपड्या कार्यकर्ता मान्य आहे. यांच्या बाबतीत एक सांगेन की आता मध्यंतरी आम्ही पाण्यासाठी जे आंदोलन इथे वाशीनाक्यावर केलं, त्या आंदोलनामध्ये आम्ही त्या ऑफिसला टाळा मारला, बा इतकी वर्ष अडचणीची चालली, पाणी नाही वगैरे, आणि ते प्रकरण कोर्टात गेलं. कोर्टात गेल्यानंतर जामीन नाकारायचा ज्यावेळेला प्रश्न आला त्यावेळेला Pritesh Mali साहेब आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून प्रथम उभे राहिले. आणि मला खात्री आहे की हा जो माणूस स्वतःला अटक करतो, दीड वर्ष केस भांडतो आणि जिंकण्याचा प्रयत्न करतो, तर हा पाणी नक्की आणेल याची मला खात्री वाटते. आपल्याला हेच या निवडणुकीत ठरवायचं आहे की पैसे घ्यायचे की 2 वर्षामध्ये पाण्याचा प्रश्न सोडवायचा. आणि आम्ही जिंकणारी लोकच सर. बरेच निवडणुकीत आम्ही हारू जिंकू काय होईल ते होईल, पण पाण्याच्या प्रश्नात आम्ही जर Pritesh माळीला तुम्ही निवडून दिलं तर आम्ही जिंकू याची खात्री मी या ठिकाणी खास करून वाशीवरनं वडावपर्यंत द्यायला आलेलो आहे. धन्यवाद.
आपण पाहत आहात Shivtej Samachar news channel.